डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त सुलेरजवळगे इथं बुधवारी भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भीमसैनिकांनी एकच जल्लोष केला होता.
अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. यंदाही बुधवारी या उत्सवाची सांगता भव्य मिरवणुकीनं करण्यात आली. गावातील विविध मार्गावरून निघालेली ही मिरवणूक उपस्थितांचं लक्ष वेधून घेत होती. यावेळी भीम सैनिकांनी विविध गाण्यांच्या निनादात जोशपूर्ण नृत्य सादर केलं.
शेतीचा सोड रेसिडेन्शियल केला. झटक्यात झाली नोटा बंदी, नोटांची बंदी, धंद्यात मंदी.
या मिरवणुकीत सुलेरजवळगेचे सरपंच उत्तम वाघमारे, उत्सवाध्यक्ष आकाश वाघमारे, लक्ष्मण वाघमारे, राजकुमार वाघमारे, संतोष वाघमारे, राजमुद्रा ग्रुपचे अध्यक्ष देवीदास कोळेकर, मेहबूब शेख, राहुल वाघमारे, शिवण्णा वाघमारे, मोहसिन मुल्ला, जयभीम वाघमारे, अशोक वाघमारे, संजय वाघमारे, राहुल वाघमारे, बप्पू वाघमारे यांच्यासह भीम सैनिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी राजकुमार वाघमारे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
एकशे अठ्ठावीस जयंती या सुलेरजवळगेमध्ये आम्ही मोठ्या साजरा या ठिकाणी साजरा करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला सर्व धर्माचे लोक या ठिकाणी जमलेले आहेत. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, शिवाजी महाराज जयंती असो, अहिल्यादेवी होळकर जयंती असो, सगळ्यांनी आम्ही सुलेरजवळच्या नागरिकांनी गुण्या गोविंदांना या ठिकाणी आम्ही सर्वांची जयंती या ठिकाणी साजरा करतो आणि हे एकशे अठ्ठावीस बाबासाहेबांची भीम जयंती या जल्लोषाने साजरा होते सुलेरजवळमध्ये.
मिरवणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अक्कलकोट साऊथ पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी अशोक पाटील, राजेंद्र राठोड आदींनी परिश्रम घेतले.